पालिका व पोलीस प्रशासन व्यवसाय करण्यास अडथळा आणत असल्याचा आरोप करत फेरीवाल्यांनी रिपाईच्या नेतृत्वाखाली गुरुवारी चेंबूरच्या एम पश्चिमच्या कार्यालयाच्या बाहेर भीकमांगो आंदोलन केलंय. या आंदोलनात मोठ्या संख्येने फेरीवाले सहभागी झाले होते. चेंबूर रेल्वे स्थानक, एन जी आचार्य मार्ग, माजी महापौर शरद आचार्य मार्ग आणि टेंभी ब्रिज परिसरात गेल्या तीस वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांना पालिका आणि पोलीस प्रशासनाने व्यवसाय करण्यास मनाई केली आहे. मागील काही महिन्यांपासून पालिका व पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करत फेरीवाल्यांना हुसकावून लावले जात आहे. पदोपद फेरीवाला मुक्त झाला असला तरी यामुळे सामान्य नागरिकांना फायदा झाला असला तरी फेरीवाल्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. पालिका व पोलीस प्रशासन व्यवसाय करण्यास अडथळा आणत असल्याने त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होणे कठीण झाले आहे, असा आरोप रिपाईचे चेंबूर तालुका अध्यक्ष RAVI GAIKWAD यांनी केलाय. यानंतर रिपाईच्या वतीने चेंबूर तालुक्यातील फेरीवाल्यांच्या समर्थनार्थ एक पश्चिम कार्यालयावर मोर्चा काढून भीकमांगो आंदोलन करण्यात आले. मोर्चा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून सुरू होऊन आचार्य उद्यान मार्गे एम पश्चिम कार्यालयावर धडकला. यावेळी पालिका व पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आले. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी मोर्चेकऱ्यांची भेट घेऊन लवकरच यावर समाधानकारक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी रिपाईचे तालुका अध्यक्ष RAVI GAIKWAD, सुजित शेट्टी, जयकर माघाडे, प्रदीप गायकवाड, रतन गवारे, निखिल गांगुर्डे, संघर्ष कांबळे, रमेश पोक्षे, रमेश घोक्षे आणि साहेबराव ससाने यांच्यासह मोठ्या संख्येने फेरीवाले व रिपाई कार्यकर्ते उपस्थित होते.
धंदा हक्काचा. भीक द्या रे भीक द्या, भीक द्या रे भीक द्या, भीक द्या रे भीक द्या. फेरीचा धंदा हक्काचा, फेरीचा धंदा हक्काचा. फेरीचा धंदा हक्काचा.